ऍक्टिव्हिटी असणार आहे आजची आपली ऍक्टिव्हिटी असणार आहे ही स्टॉप अँड प्लेची ऍक्टिव्हिटी असणार आहे. या स्टॉप अँड प्लेमध्ये आपण सर्कलमध्ये काय करणार आहोत, फिरणार आहोत. फिरताना आपल्याला क्लॅप करायची आहे. क्लॅप करताना जेव्हा मी स्टॉप म्हणेल तेव्हा आपण आहेत, जर अशी असेल पोझिशन माझी तर तीच पोझिशन कायम राहील. जो हलेल तो आउट असेल. परंतु त्यामध्ये ट्विस्ट असे असेल की आपलं कॉन्सन्ट्रेशन माझ्या काय म्हणतोय मी त्याच्याकडे असावं. जो हलला तो आउट असेल किंवा ज्याने इन्स्ट्रक्शन फॉलो नाही केली तो आउट असेल. समजलाय गेम सर्वांना? Stop and play. Okay, turn. Okay, start. Clap with clap. थोडं फास्ट, बी फास्ट, थोडं थोडं फास्ट. आता काही वॉर्मअप होईल आपला त्याच्याबरोबर. स्टॉप. आपल्याकडल्या सर्वांनी आता काय करायचंय बघायचंय ते आहेत तसेच. सर ही शूटिंग करा. स्टॉप. प्ले. बी फास्ट, थोडं फास्ट घ्या आता. प्ले. थांबलेले बाजूला, थांबलेले बाजूला. प्ले म्हणलो मी. हाच ट्विस्ट होता, हाच ट्विस्ट होता आपला. मी म्हणूनच म्हणलो होतो की सांगताना माझ्या सूचनांकडे लक्ष द्या. Okay, stop stop play. Stop.
Madam हल्ल्यात.
Out out madam, madam out.
madam हल्ल्यात, मागे पण हल्ल्या होत्या.
Stop play. Be fast. Cover करा फास्ट, थोडं थोडं फास्ट झाल्याशिवाय मजा येणार नाही याच्यात. स्टॉप
चप्पल चप्पल काढून चला खाली दवबिंदू छानपैकी असे.
स्टॉप प्ले प्ले. थांबले थांबले मॅडम.
थांबलेले बाहेर.
असं काही नाही. स्टॉप
चल.
स्टॉप. सर हल्ले, सर हल्ले, सर हल्ला, हल्ला सर हल्ला. प्ले. आहे तीच पोझिशन. बी फास्ट, थोडं फास्ट घ्या ना, थोडं फास्ट घेतल्याशिवाय सर्कल थोडं जवळ करा. Stop. Madam madam out out. आपल्या आपल्या स्वतःच्या मनाने आपण जर हलवलं असं, sir sir blue shirt blue shirt blue shirt sir, आपण पण आपण निर्धारक जे आहेत ना त्यांनी मध्ये या जरा लक्ष ठेवा सगळ्यांकडे.
सरांची पोझिशन खूप चांगली आहे, सरांची पोझिशन.
स्टॉप. हल्ले सर, हल्ले हल्ले हल्ले. प्ले. Stop stop.
Madam, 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 out. आता बाहेर कधी लक्ष ठेवायचं करायचं.
नाही नाही, फक्त बोलले ते, हल्ले नाही ते वेळे sir.
Stop. Sir, sir, green shirt, green shirt. Stop. Play. Fast, थोडं फास्ट घ्या आता. फास्ट, थोडं फास्ट, फास्ट, फास्ट करा मॅडम, मॅडम, फास्ट, थोडं थोडं फास्ट.
मॅडम, डिस्टन्स कव्हर करा.
डिस्टन्स कव्हर करा, distance cover. Play, play, play. थांबले, थांबले. Play, play, big clap, play. Fast up madam, madam, fast up, fast up. थोडं थोडं रनिंग, थोडी थोडीशी धावली पाहिजे. प्ले. थांबले, थांबलेले बाजूला सारखा, थांबलेले बाजूला सारखा. आपण बाहेर कमी लक्ष ठेवा, आपण लक्ष ठेवा. स्टॉप. तर मगापासून तुम्हाला आउट करायला. Stop. Play. Stop. Play.
Sir आले.
Out, out. Stop sir, stop. Play. जवळ या, जवळ या, जवळ या. थोडं थोडं जवळ या. सर्कल थोडं शॉर्ट करा. स्टॉप.
त्यांचं लक्ष.
ओ सर, इकडली शूटिंग घ्या जरा परत एकदा. हे बघा, या परत सगळ्या पोझिशन आल्या पाहिजेत आपल्याला ट्रेनिंग मधल्या. स्टॉप. प्ले. जवळ या, जवळ या, जवळ या. थोडा फास्ट घ्या ना. फास्ट घेतल्याशिवाय आपल्याला मजा येणार नाही.
वेळे सर जिंकतात वाटायला शेवटी.
Play, play, stop.
Sir हल्ले.
Madam, madam, हालायचं नाहीये मॅडम. ठीक आहे, ओके, वन चान्स, वन चान्स. तुम्ही आता चालत, आता चालत. Okay, stop madam, stop. Play. Be fast. आता थोडं फास्ट घ्या, आपल्याकडे थोडंसं छोटं सर्कल आहे.
तुम्ही बाद झाले का?
मॅडम, आपण बाहेरून घ्या.
तू बाद झाले?
सर, बाहेरून घ्या फक्त, फक्त मला म्हणजे सोपं पडेल. माने सर, तुम्ही बाहेरून घ्या.
मॅडम, लक्ष बरोबर ठेवा मध्ये.
फास्ट, स्लो चालताय तुम्ही, फास्ट चाललं पाहिजे. या गेम मध्ये फास्ट चालाल ना, तेवढी मजा येते. मम्मीला आउट कर बघ.
मम्मीला आउट कर, मम्मीला आउट कर. स्टॉप. मॅडम हल्ल्या. स्टॉप. प्ले. फास्ट फास्ट, थोडं फास्ट चला, फास्ट चला, थोडं फास्ट, थोडं थोडंसं वाटतं थोडं आपण एकदम जवळ जा. रेडी? प्ले प्ले प्ले. थांबले, थांबायचं नाही. प्ले म्हणजे परत एकदा सांगतो. स्टॉप. तुम्ही नाही, तुम्ही नाही. Madam, green green sari madam.
नाही नाही, हल्ले नाही, नाही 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 हल्ले.
Stop. Play. Stop. Play. Stop. Stop. Play. Stop. Stop. Madam दोघी आउट, दोघी out. Stop. Play. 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 Stop. Stop. Play. Concentration भरपूर आहे यांचं, आतापर्यंत टिकून आहे. ही फास्ट, आता थोडस आपण कमी जण आहोत, थोडं फास्ट घेऊया. Stop. Stop. Play.
सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं आहे आता.
Play madam, madam play. Stop. Stop. बाहेर बाहेर सगळ्यांनी लक्ष ठेवायचं. आता एवढे आउट करायचे आपल्याला, याच्यातून एक विनर काढायचं आपल्याला. प्ले. प्ले. फास्ट झाला ना थोडं, मला थांबलेलं पण कळत नाही, याचा पॉज पण आहे ते कळत नाही. Play. Stop. Stop.
हा मॅडम, हल्ले तुम्ही, तुम्ही हल्ले. हा, दोघं गेले असं.
Stop बोलतोय लगेच. Stop. Play. Play. Stop. आता फास्ट जरा थोडं. आज वेळे सरांनी ठरवलंय फर्स्ट नंबर काढायचं म्हणजे करायचं ना आउट. आता सगळ्यांनी लक्ष ठेवा.
वेळेस सर तुमचे शत्रू, वेळेस सरांना हरवण्यासाठी सगळे तयार आहेत.
थोडं जरा सर्कल मी फास्ट घ्या ना थोडस. आता शेवट आलो होतो आपण, शेवटच्या टप्प्यात होतो. Stop. Stop. Play. Stop. Stop. Play.
Stop. Play. Last chance असेल, दोन लास्टचे चान्स तीन असतील. ओके, बी केअरफुल. सगळ्यांनी काय करायचं आहे आता? फक्त शेवटच्या तीन चान्स मध्ये. स्टॉप, स्टॉप,
<laughs> कुणी ते हा.
प्ले, प्ले. पळत नाहीत ना बघा, बसून बसून पळण्याशिवाय ऍक्टिव्हिटीला शेवटच्या टप्प्यामध्ये मजा येत नाही.
समोरच्या पडला पाहिजे ना.
थोडं थोडं मोठं सर्कल करा आणि पळा. थोडं थोडं करा, थोडं धावा, मोठा सर्कल करा. मॅडम बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, माझ्या मागून या, माझ्या मागून या. हा या, आता चला. स्टॉप. मॅडम आउट. हल्ला हल्ला हल्ला. आता स्ट्रिक्ट होणार नियम. स्टॉप. प्ले. थांबले. मोबाईल प्ले. आता बाहेरच्यांनी टाळ्या वाजवायच्या, यांना आउट करायचं आपल्याला. For everyone. Stop. Madam हल्ला, मॅडम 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 हल्ला हल्ला. स्टॉप. ओके, आपल्याला शेवटचे तीन विनर तर मिळालेले आहेत. तर आपण या तीन, रिलॅक्स रिलॅक्स.
एक, दोन आणि तीन.
मला फक्त एकच सांगायचं आहे, शेवटचं तेव्हा त्या सर्कल.